शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीमधील निमगाव म्हाळुंगी येथे सोमवारी सायंकाळी झालेल्या एका दुर्दैवी घटनेने गावामध्ये हळहळ व्यक्त होते. गावामधील कामिनी ओढ्यावरील पुलावर जात असताना सूरज अशोक राजगुरू वय वर्ष तीस हा तरुण अचानक तोल जाऊन ओढ्याच्या प्रचंड प्रवाहात कोसळला आणि क्षणात वाहून गेला. पाहता पाहता ही घटना संपूर्ण गावामध्ये पसरली. घटनेची माहिती कळताच शिक्रापूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांसह आपत्ती मित्र पथक आणि स्थानिक नागरिकांनी युवकाचा शोध घेण्याचे प्रयत्न हाती घेतले. मात्र संध्याकाळी अंधार झाल्यामुळे शोधकार्याला अडथळा निर्माण झाला. दरम्यान पुढील मदतीसाठी वाघोली अग्निशामक दलाचे केंद्र प्रमुख महाजन यांच्यासोबत संपर्क साधण्यात आला असून त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी पंचायत समिती सदस्य त्याचबरोबर विविध पदाधिकारी देखील उपस्थित होते आणि शोधकार्यात मदत करत होते. या दुर्दैवी घटनेमुळे निमगाव म्हाळुंगी परिसरात शोककळा पसरली असून गावात सध्या हळहळ व्यक्त होत आहे.